नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलोय, जी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आहे. pm kisan samman nidhi योजनेचा 18वा हप्ता कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. चला तर मग शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि सविस्तर माहिती मिळवा. pm kisan samman nidhi yojana ही 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांना मदतीसाठी सुरू केली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी रुपये 6000ची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम वर्षात 3 हप्त्यांमध्ये मिळते, म्हणजेच प्रत्येक हप्त्यामध्ये रुपीज 2000. आतापर्यंत 17 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत आणि आता त्यांना उत्सुकता आहे की 18वा हप्ता कधी जमा होणार. मित्रांनो, आनंदाची बातमी अशी आहे की 18वा हप्ता लवकरच आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना हा हप्ता मिळू शकेल, ज्यामुळे सणांच्या तयारीत आर्थिक मदत देखील होईल. मात्र सरकारकडून अद्याप अधिकृत तारखेची घोषणा झालेली नाही. योजनेत काही नवीन बदल देखील केले गेलेले आहेत. आता शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडणे अनिवार्य आहे. फक्त त्या शेतकऱ्यांनाच लाभ मिळेल ज्यांच्याकडे स्वतःच्या जमिनीची कागदपत्रे आहेत. या नवीन योजनांमुळे योजनेत पारदर्शकता आणली जात आहे, जेणेकरून फक्त पात्र शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकेल. आता तुम्हाला हे जाणून घ्यायचंय की तुमचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे का, कसं तपासायचं ते मी तुम्हाला आता सांगतो. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जा, बेनिफॅक्टरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा, तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाका. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव यादीत आहे की नाही हे कळेल. हे करायला अगदी सोपं आहे, म्हणून अजिबात घाई करू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही PM किसान योजनेचा लाभ मिळवू शकता आणि तुमचा 18वा हप्ता कधी येणार हे तपासू शकता.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.